भारताच्या सीमाभागात लोकसंख्येशी संबंधित बदल घडवण्याचे कारस्थान रचले जाते. हा राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोका आहे. मात्र भाजप सरकार बेकायदा स्थलांतरितांना देशाच्या साधनसंपत्तीवर कब्जा करून देणार नाही, असा इशारा पंतप्रधान Narendra Modi यांनी रविवारी केला. भाजपचे सरकार शेतकरी, तरुण आणि आदिवासी लोकांचे हक्क घुसखोरांना हिरावून देणार नसल्याचंही मोदी यांनी सांगितलं. आसाममधील दारांग येथील सभेत मोदी बोलत होते. मोदी दोन दिवसांच्या आसाम दौऱ्यावर आहेत. स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरील भाषणात मोदी यांनी डेमोग्राफी मिशनचा उल्लेख केला होता. त्याचा संदर्भ देऊन त्यांनी विरोधकांवर टीका केली. विरोधक घुसखोरांचा बचाव करीत असल्याचा आरोप मोदी यांनी केला. घुसखोरांपासून देशाचे संरक्षण करून एकात्मकता राखण्याचे भाजपचे उद्दिष्ट आहे. घुसखोरांचा बचाव करणाऱ्या राजकारण्यांनी समोर येऊन या प्रश्नाचा सामना करावा. घुसखोरांना घालवण्यासाठी आम्ही केलेल्या प्रयत्नांच्या तुलनेत त्यांनी काय प्रयत्न केले हे दाखवावे. घुसखोरांना आश्रय देणाऱ्यांना त्यांची किंमत चुकवावी लागेल. देश त्यांना माफ करणार नाही, असंही मोदी म्हणाले. मोदी यांनी दारांग जिल्ह्यातील वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाची कोनशिला बसवली. याशिवाय G N M school, B S S C nursing college यांच्याशी कानशील बसवली. याशिवाय गुवाहाटी रिंग रोड प्रकल्पाचे भूमिपूजनही त्यांनी केले. ब्रह्मपुत्रा नदीवरील कुरवा नरेंगी पुलाची कोनशिलाही मोदींनी बसवली. आसाममधील बायोइथेनॉल प्रकल्प, पॉलिप्रोलिन यांची कोनशिलाही बसवण्यात आली. काँग्रेसवर मोदींची टीका. गुवाहाटी. काँग्रेस पक्षाने आसाममध्ये घुसखोरांना आश्रय दिला, असा आरोप पंतप्रधान Narendra Modi यांनी केला. गोलाघाट जिल्ह्यातील विविध प्रकल्पांचा प्रारंभ मोदींच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी त्यांनी काँग्रेसवर निशाणा साधला. आसाममध्ये काँग्रेसची काही दशके सत्ता होती, मात्र राज्यात विकास करण्यात त्यांना अपयश आले. काँग्रेसने राज्यात घुसखोरांना आश्रय दिला, असे मोदी म्हणाले.